सूर्यकांत हौसराव मोरे, सूर्यकांत मोरे आणि ते भाषण चालू असताना जामखेडच्या विधानसभेचे सदस्य त्या मतदारसंघाचे तिथे अक्षरशः हसतायत. म्हणजे तुम्हाला सुद्धा तो अवमान मान्य आहे का? सूचना जी या ठिकाणी दिलेली आहे त्याला सभापती महोदय केला, ज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांपासून आदरणीय उद्धव साहेब झाला. याच सभागृहाला एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे चौतीसच्या काळात मुंबई विधान परिषदेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदस्य राहिलेले आहेत. ज्या विधान परिषदेला इतकी पवित्रता आहे, इतकं त्याचं गांभीर्य आहे आणि संविधानाची रचना विधान परिषद आणि विधानसभा बरोबर विधिमंडळ आणि एखादा कार्यकर्ता, एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता, त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेब सुद्धा इथे बसलेले आहेत, ते सुद्धा या सदस्याचे, या सभागृहाचे सदस्य आहेत. हक्कभंग समितीच्या संदर्भामध्ये जे आता खोडके साहेबांनी मत व्यक्त केलं, माजी सभापती महोदय आपल्याला विनंती आहे, स्वतः अध्यक्ष या ठिकाणी प्रसाद लाड साहेब बसलेले आहेत, एखादा हक्कभंग या ठिकाणी दाखल होतो, अवमानाची सूचना दिली जाते आणि नंतर मग त्यातमध्ये इतकी ढिलाई होते की वर्षानुवर्ष ते मागं पडतं. त्या हक्कभंगाचा मलाही अनुभव आहे. आता कारकीर्द एखाद्याची टर्म संपल्यानंतर तो हक्कभंग लागू होत नाही असा एक नियम आहे. पण आता हा जो मुद्दा आहे, या चंद्रकांत हौसराव मोरेचं जर भाषण आपण ऐकलं सभापती महोदय, तर यांनी लाल कार्पेट, लाल बॅच, त्याचप्रमाणे या विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाच्या प्रत्येक सदस्याचा अत्यंत अवमान होईल आणि ते भाषण चालू असताना त्या कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार त्या ठिकाणी
सूर्यकांत, सूर्यकांत नाव आहे त्यांचं, सूर्यकांत, चंद्रकांत नाही, सूर्यकांत.
सूर्यकांत हौसराव मोरे, सूर्यकांत मोरे आणि ते भाषण चालू असताना जामखेडच्या विधानसभेचे सदस्य त्या मतदारसंघाचे तिथे अक्षरशः हसतायत. म्हणजे तुम्हाला सुद्धा तो अवमान मान्य आहे का? जर विधान परिषदेच्या सदस्याचा, सभापतींचा, ठीक आहे तात्कालीन तुमचे काही मतभेद असू शकतात, राजकीय वैमनस्य असू शकतं, पण त्या अनुषंगानं एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता जर असा अवमानजनक बोलत असेल तर त्यावर विशेष अधिक हक्का अधिकार भंग झालाच पाहिजे, फौजदारी गुन्हे झालेच पाहिजे. असा कोणीही माणूस उठेल आणि उद्या विधान परिषद सदस्याला बोलत असेल आणि त्याला जर विधानसभेचा सदस्य बसून तिथे हसत असेल तर हे सुद्धा अवमानकारक आहे. या हक्कभंगाबरोबर त्याला मूक संमती देणाऱ्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी असं या निमित्तानं मी आपल्यासमोर निवेदन करतोय.